पालक घेतले, मस्त स्वच्छ धुवून नितरून ठेवले. चला, आता आपण डाळीचं पीठ काढू. चला, आता आपण या डाळीचं पीठ घेऊ. एक चमचा डाळीचं पीठ घेतले, थोडंसं अजून ओवा हाताने क्रश करून घेतलेला आहे, थोडं जिरं, मीठ चवीनुसार, मस्त आपलं बॅटर तयार झालं. चिमूटभर हळद टाकू फक्त कलरसाठी. चला, आता आपण मस्त बॅटर तयार झालं, तर भजी करायची आपल्याला पालकाची. चला, कढई तापत ठेवली तर तेल टाकू आपण त्याच्यात. तेल तापून देऊ चांगलं. तेल तापले, आता आपण ना पालकाचे भजी करू. पालक स्वच्छ धुवून घेतलेली. छोटे छोटेच पानं घ्यायचे असे, ते व्यवस्थित डाळीचं पीठ लागल्या जातं आणि तळल्या बी जातं खूप छान. चला, आता आपण आहे ना भजे काढून घेऊ मस्त. किती छान भजे.
आपले मस्त पालकाचे भजे तळू राहिले. तुम्ही बी अशा पद्धतीने पालकाचे भजे करून बघा, खूप छान होता. मस्त छान फुटले, मस्त झाले. चला आता मैत्रिणी, तुम्ही बी मस्त असे पालकाचे भजे, तेव्हा कुरकुरीत पालकाचे भजे करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा पालकाचे भजे कसे झाले. सगळ्यांना बाय बाय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना बाय बाय.